कुरुंदवाड शहरातील शिवतीर्थाच्या सुशोभीकरणाच्या कामाला सुरुवात करण्यात यावी या मागणीसाठी छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास समितीच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. शिवतीर्थांचे सुशोभीकरण रखडल्याने समितीचे सदस्य मंदार पाटुकले यांनी नगर परिषदेसमोर उपोषण केले.
प्रत्येक वेळी काहीतरी वेगळी वेगळी कारणं दिली जातात, तोंडाला पान पुसलं जाते, पाणी पुसलं जाते आमच्यावर आणि प्रत्येक वेळी काहीतरी आंदोलन करायचं झालं की आम्हाला काहीतरी येऊन बोलवलं जातंय, सांगितलं जातंय. पण आज या आंदोलनाद्वारे, उपोषणाद्वारे आम्ही नगरपालिकेला, प्रशासनाला हे सांगण्यात सांगू इच्छितो की आम्हाला कोणत्याही प्रकारे आज या उपोषणाचा उद्देश म्हणून आम्हाला लेखी स्वरूपात आणि कामाची लवकरात लवकर सुरुवात कधी करतोय हे लेखी स्वरूपात आम्हाला मिळावं.
सुशोभीकरणासाठी आणखी निधीची आवश्यकता असून आचारसंहिता संपल्यानंतर कामाला सुरुवात होईल असे आश्वासन मुख्याधिकाऱ्यांनी दिले आहे.
आपण जे सुशोभीकरणाचं काम होतं ते करण्यासाठी दोन कोटीचा प्रस्ताव तयार करून माननीय आपले जे आमदार आहेत आपल्या शिरोळ तालुक्याचे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यड्रावकर साहेब, तर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांच्याकडं आपण ते निवेदन दिलेलं होतं आणि प्रस्ताव दिलेला होता की त्यामध्ये लवकरात लवकर आपल्याला दोन कोटीचा निधी प्राप्त व्हावा आणि त्या पॅरलल आपण दोन कोटीचं टेंडरही केलेलं होतं. मात्र त्या दरम्यान आचारसंहिता लागली आणि दोन तीन महिन्याचा जो कालावधी आहे तो आचारसंहितेत असल्यामुळे शासनाकडून आपल्याला तो निधी उपलब्ध झाला नाही. मात्र आता आम्ही त्या दोन कोटीच्या निधीच्या पाठपुराव्यामध्ये आहोत. लवकरात लवकर तो निधी उपलब्ध करून घेऊ. जे काही भिंतीचं काम आहे ते आपण करून घेणार आहोत आणि त्यानंतर जे सुशोभीकरणाचं काम आहे ते आपण स्टार्ट करणार आहोत.
या लाक्षणिक उपोषणामध्ये अमृत चोपडे, गौतम पाटील, बाबासाहेब सावगावे, सोमेश गवळी, फारुख जमादार, राघू नाईक आदी समितीचे सदस्य उपस्थित होते.